नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला सातपुडाच्या पातोड्यांची आमटी कशी बनवतात त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी साहित्य इथे मी 3 प्रकारचे मसाले घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला पातोड्यांमध्ये भरायचा मसाला दाखवणार आहे. आता सर्वात प्रथम आपण खोबरे चांगले भाजून घेऊ. हे आमटीचा मसाला तयार करून घेऊ. आता खोबरे भाजून तयार झालेलं आहे. आता एका डिशमध्ये खोबरे काढून घेऊ. आता खोबरे भाजून काढून घेतलेलं आहे. आता खोबरे, लसूण, अद्रक आणि भाजलेला कांदा याचं मिश्रण मिक्सरला बारीक करून घेऊ. आमटीचा मसाला आहे. आता मसाला वाटून तयार झालेला आहे. आता आपण सारणचा मसाला बनवून घेऊ. अगदी सोपी रेसिपी आहे. आता इथे मी सर्व मसाले तयार करून ठेवलेले होते. आता इथं मी 3 मोठे कांदे किसणीने किसून घेतलेले आहे. त्याचं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता कांदा चांगला लाल परतून घेऊ, किसलेला कांदा. आता त्याच्यामध्ये 1 वाटी खोबरे किसून घेतलेलं होतं, ते खोबरे टाकून घेऊ आणि खोबरे पण चांगलं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. आता खसखस, अर्धी वाटी खसखस टाकलेली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला तर खूपच छान, मटणापेक्षा पण छान लागते. आता सर्व पदार्थ तळून झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट परत परतून घेऊ. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर आणि थोडासा मसाला. आता सर्व पदार्थ मिक्स करून घ्यायचे. आता मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडासा अर्धा चमचा मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून परत परतून घेऊ. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर परत परतून घेऊ. आता हे मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि नाही जरी पाणी टाकलं तरी पण चालतं. आता ते मिश्रण शिजतं आहे तोपर्यंत आपण पातोडींचा मसाला वाटून घेऊ. आता पातोडीचा मसाला वाटून तयार झालेला आहे. हे बघा अशा पद्धतीने आता हा मसाला पण आपला तयार झालेला आहे. इथे आत भरायचा मसाला तयार, तो पण शिजून तयार झालेला आहे. आता एका डिशमध्ये काढून घेऊ. आता आपण आमटीची तयारी करू. 2 चमचे तेल त्याच कढाईमध्ये मी आमटी बनवत आहे. 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता त्याच्यात 1 चमचा जिरे, 1 चमचा जिरे आणि वाटलेलं वाटण, कांदा, खोबरं, लसूण आणि अद्रक याचं वाटण टाकायचं. अर्धा चमचा हळद, परत मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स झालेलं आहे. आता मिक्स झालेलं आहे. तेल चांगलं सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपला घरगुती मसाला 2 चमचे टाकायचा. परत मिक्स करायचं. मसाला चांगला खरपूस तळायचा म्हणजे भाजीला छान चव येते. मटणापेक्षा पण भारी इतकी छान भाजी लागते. तुम्ही करून बघा, मला कमेंटमध्ये कळवा. आता त्याच्यामध्ये भाजलेलं डाळीचं पीठ मी एक डबा भरून पीठ करून ठेवते. डाळ भाजून चक्कीवरून दळून आणते आणि मसाल्याच्या भाज्यांसाठी मी ते डाळीचं पीठ तयार करून ठेवते. थोडंसं पीठ टाकायचं, भाजीला दाटपणा येतो आणि चव पण येते. आता तेल सुटलेलं आहे तर 1 चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. आता परत मिक्स करायचं आणि आता पाणी टाकून आपल्याला पाहिजे तशी घट्ट पातळ तुमच्या आवडीप्रमाणे आमटी बनवायची.
हे बघा, बाजरीच्या भाकरसोबत किंवा चपाती भातसोबत खूप छान लागते ही पाटोळ्यांची आमटी. आता कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आमटी पण तयार झालेली आहे. आता आपण पातोळी करून घेऊ. इथे मी एक खोल भांडं घ्यायचं, कुठलंही पातेलं पण चालेल. कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि वाटलेलं वाटण, लाल तिखट, लसूण, जिरे आणि हळद, मीठ याचं वाटण त्याच्यात टाकायचं. परत मिक्स करायचं. पातोळ्या करण्यासाठी खोल भांडं वापरावं लागतं आणि जाळबंदाचं भांडं वापरावं लागतं, म्हणजे पातोळ्या चांगल्या होतात. आता 3 वाटी पाणी टाकून घ्यायचं. आणि पाणीला चांगली उकळ येऊ द्यायची. आता इथे मी 2.5 वाटी पीठ घेतलेलं आहे. थोडंसं पाणी काढून घ्यायचं. तर पाणीला उकळी आलेली आहे आणि 2.5 वाटी पीठ मी मोजून ठेवलेलं होतं, डाळीचं पीठ त्याच्यात टाकलेलं आहे. आणि लाट्याने असं पटापट घेरायचं, गुठळ्या अजिबात होऊ द्यायच्या नाही, नाहीतर पातोळी जमत नाही. अगदी झटपट करणारी अशी रेसिपी आहे, झटपट करणारी अशी प्रोसिजर आहे. आता आपलं पीठ घेरून तयार झालेलं आहे. तर झाकण ठेवून 5 मिनटं शिजू द्यायचं, पीठ चांगलं शिजू द्यायचं. आता पीठ आपलं शिजलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने पीठ घेरायचं, जाळबंदाच्या पातेलीमध्येच घेरायचं. आता एक ओलं फडकं करून घ्यायचं आणि ताटावर ओलं फडकं टाकायचं आणि त्याच्यावर आपलं डाळीचं पीठ घेरलेलं ते टाकायचं. या भाजीला थोडा वेळ लागतो, पण चवीला खूपच छान लागते. तुम्ही परत परत बनवून खाल. हे बघा, आता हाताला चटका लागू नये म्हणून मी जाड कॅरी बॅग हातात घालून हे थापून घेतलेली आहे. आता त्याच्यावर टपिंगचा मसाला भरून घ्यायचा तुमच्या आवडीप्रमाणे आणि हाताने सगळीकडून पसरून घ्यायचा.
आता आपलं टपिंग पण भरलेलं आहे. आता त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि असे पूळ वाळायचे रुमालाच्या. हे बघा, अशा पद्धतीने हाताने दाबून त्याचे पूड तयार करायचे. अशा पद्धतीने हे बघा, हे आपले पूड तयार झालेले आहेत. आता एका डिशमध्ये काढून घेऊ आणि त्याचे आपल्या आवडीप्रमाणे काप बनवायचे. हे बघा किती छान आणि पहा किती छान पूड आलेले आहेत. आतमध्ये मसाला आहे, त्या मसाल्यामुळे खूपच छान लागते ही पातोळी. तुम्ही नुसतीसुद्धा तेल टाकून पोळीसोबत खाऊ शकाल आणि आमटीमध्ये पण खाऊ शकाल. हे बघा किती छान दिसत आहे. दिसायलाच नाही, खायला पण तितकी चविष्ट आहे. खूपच छान. हे बघा, आपली आमटी पण तयार झालेली आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ आणि गरमागरम खायला देऊ. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा, खात राहा आणि मला कमेंट करत राहा. हे बघा, एका डिशमध्ये पातोळी काढलेली आहे. आता चपाती किंवा बाजरीची भाकर किंवा भात तुम्हाला जे आवडेल त्याच्यासोबत तुम्ही गरमागरम खाऊ शकता. मटणापेक्षा पण भारी अशी पातोळ्याची भाजी झालेली आहे. खूपच छान. आता एका डिशमध्ये मी तुम्हाला आमटी काढून दाखवत आहे आणि आमटीमध्ये पण पातोळ्या टाकलेल्या आहेत. बघा किती छान आणि सुरेख अशी डिश तयार झालेली आहे. हॉटेलपेक्षा पण भारी पातोळ्यांची आमटी. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.